शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बुलढाणा जिल्ह्यात मोठा झटका. रेखाताई खेडेकर यांनी दिला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा. बुलढाण्याच्या चिखली मतदारसंघाच्या माजी आमदार शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई खेडेकर यांनी अचानक आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर शरद पवार गटांसोबतच राहण्याचा निर्णय घेत त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. मात्र आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पदाचा राजीनामा दिल्याने शरद पवार गटाला मोठा झटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खेडेकरांनी वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा देत असल्याचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना पत्राद्वारे कळवले असल्याचे सांगितले असले तरी देखील निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी घेतलेला हा निर्णय कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण करणारा आहे. ते आता काय निर्णय घेतात याकडे राजकीय पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.